हाय फ्रेंड्स, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चालले माझ्या मामांच्या इथे. तिथे उसराईची जत्रा आहे ना, म्हणून आम्ही चाललो. त्या गावाचं नाव काय सांगू, सावले देवलवलीला जत्रा आहे त्यांची. तर चला आपण जाऊया. चला फ्रेंड्स, मी फायनली खालती पोचलो आहे. आम्ही गाडीत बसू आता आणि मग आमच्या मामांच्या इथे जायला प्रवास करू. आणि चला आपण जाऊया फटाफट. चला, आमची गाडी आता पप्पा काढायला जातील. हे बघू शकता आमचे पप्पा आणि हा रायदादा आमचा आणि मम्मी आणि आई आहे. ए आर्यन, फ्रेंड्स माझा आर्यन बघू शकता, तो लाजतोय म्हणून त्याला नाही घेतला. फ्रेंड्स, आता आम्ही गाडीत बसतोय. आमचे आई बी सगळे पुढे गेलेत म्हणून मी आता गाडीत बसायला जाईन. आमची गाडी इथे लावली कारण की आता ऊन होतं ना, म्हणून इथे लावली. फ्रेंड्स, मी फायनली गाडीत बसलोय आणि ते आमच्या पप्पाची पॅन्ट घ्यायची टेलरकडे जाऊन, म्हणून आम्ही पॅन्ट घेऊ आणि मग मामांच्या तिथे जाऊ. पप्पा तिथे पॅन्ट चेंज करतील बरं, मग आपण जाऊ मस्त. आता चला जाऊया. आणि आमच्या आता पाया पडायला जाऊ ना आम्ही, तर आम्ही तिथे जत्रा म्हणजे असे पाळणे बिळणे नाही लागणार आहेत, फक्त अशा जेवायचं आहे. म्हणजे गणपतीचं मंदिर जवळ असे म्हणजे दुसरीकडे आहे, उसराईचं मंदिर आहे ना तिथे, म्हणून मग आम्ही जाणार आहोत.
गणपतीच्या मंदिरला
चला फ्रेंड्स, मी आमच्या मामांच्या इथं पोचलो आहे आणि तिथे कोण कोण आले ते मी दाखवणारच आहे या ब्लॉगमध्ये. चला मी दाखवतो तुम्हाला कोण कोण आले. चला फायनली फ्रेंड्स, मी पोचलो आहे आमच्या मामांची ते. आमची इथे आहे ना सगळी फॅमिली आली आहे. बघू शकता आमची मम्मी आणि भंगारपाडची दीदी, भंगारपाडची मावशी आणि हे पप्पा, कालुंद्र्याचे पप्पा आणि दीदी कुंडेवालची आणि आई आमची कालुंद्र्याची आणि हे सोमटण्याचे मामा बाबा आणि आई आणि
काढून देतो. आईचा छत्रपती. हे आई सोमाटची ती देवलोली देवी.
आई आणि फ्रेंड्स बघू शकता इथे जेवायला बसलेत सर्वजण. नैतिक तर नाही बसला, नाही तर मधीच बसलाय रस्त्यात. हो हो तिकडे तो आयन आहे. जेवण म्हणजे आमच्या आई, मामी आणि आई जेवण बनवलंय. ते आई लय भारी काय बनवलंय मावशी, कसं वाटतंय तुला खाऊन? कालुंद्र्याची मावशी आणि हे आहेत बाबा आणि हे काका, ते पण आमच्या इथले आहेत बाबा.
नळी.
आणि मावशी बघू शकता, माझी ट्युशनवाली मावशी. आणि हा आहे रिक्की आणि ही एक मावशी जेवती आहे. सगळे जेवत आहेत, तर त्यांना आपण यांना डिस्टर्ब नाही करायचं, आपण जाऊया बाहेर.
फ्रेंड्स, आमचं सर्व जेवण बिवण झालंय आणि मी आता चालू आहे तलावरती, कारण की आमच्या तिथेच आहे ना उसराईचं मंदिर, तिथं आम्ही दर्शन घ्यायला चाललोय. चला आपण जाऊ. आणि मला तरी तलावरती जरा 2-3 रील्स पण काढायचे आहेत म्हणून जाणार आहोत. आम्ही सगळे निघलो आहोत. बघू शकता आमचं राजा हे बघा, बघा नैतिक बघा, आमचा नैतिक बघा आणि पप्पा ड्रायव्हर.
चार दे.
फ्रेंड्स, आता 2-3 मिनिटात आम्ही पोचू. आता वरती चढण आहे ना, तर चला बघा आमची चढण, उसराईच्या मंदिरावरची चढण आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे सर्व आहे. आपण कोणतं मंदिर आहे पप्पा?
मरीआईचं मंदिर.
हा, मरी आईचं मंदिर. आपल्या इथे पण मंदिर आहे ना मरी आईचं.
आत्ता हा चला.
हा, आमचा मामा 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 मामा.
आहे ना जागा लावला गाडी वरती नाही जाऊ, डायरेक्ट इथं क्रेटाच्या मध्ये लावा.
इथं लावतो सध्या आता.
नको, क्रेटाच्या मागे लावता डायरेक्ट.
हा का?
कधी आलं? जा वरती जा, क्रेटाच्या वरती लावा.
चला, येतो, चला. चालू आहे का तिकडे?
फ्रेंड्स, मी आमच्या उसराईच्या मंदिरावर पोचलोय. मी दाखवेनच तुम्हाला मंदिर आमचं. आता जरा आहे आतमध्ये, चला. फ्रेंड्स, हा आहे आमचा उसराईचं मंदिर. इथे आहे उसराई, बघा इथं नाव लिहिलंय बघा, उसराई देवी प्रसन्न. आणि इथे आणि हे बघा खालती बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. पुढे धरण आहे पण आता इथनं दिसणार नाही ना म्हणून. फ्रेंड्स, आमचा तेजस मामा.
ए फॉरेनर फॉरेनर आहे, फॉरेनशियल आहे, ऑस्ट्रेलिया. त्याला घे जा. तो काटा त्याला दाखव जा. हे त्याकडे जा तुझा, नको घाबरू, जा, आपली पोर आहे.
आणि हा उसराईचं मंदिर, उसराई माते की मटणाचं वाटत येतं बघू शकता. फ्रेंड्स, इथे मटणाचे वाटे वाटले जातील, म्हणजे सर्वांच्या घरी हे वाटतील किलो वजन करून. बघू शकता किती वाटे आहेत बघा, वाटे बघू शकता तुम्ही. आता सर्वांच्या घरी वाटतील हे. हा हे मटणाच्या वाटे. बघा तो पाया पडतील. मग मी तुम्हाला आता एक धरण दाखवणार आहे, तो चालू झालाय का माहिती नाही. फ्रेंड, आमच्या मामांची गँग आहे, तेजस मामा आणि ही मामांची गँग आहे, सर्व मामांची गँग आहे.
चॅनल कुठलं आहे बघ.
Kartik Chikhalekar.
होय काय ब्लॉगर ब्लॉग आहे का? थांब मग आता ना.
ए भाऊजाला घे, भाऊजाला. ए, अरे भाऊजाला घे, भाऊजाला. भाऊजाला दाखव. माझ्याकडे जातोय तो. तेजस भाऊजाला दाखव बाबा, मग नाही तर राग येईल. त्याला दाखव, त्याला दाखव.
हे आमचा मामा आकाश मामा आणि विशाल मामा बघू शकता, आणि पिंट्या मामा
वाटेल वरून. ए ए, अरे आमचं गावाला दाखवशील तिकडं, असं काय करतोस?
आणि ही सगळी गँग.
कार्तिक इकडे, केतन कुठे? केतन ए बाय बाय, दाखव, याला दाखव.
कट्ट दाखव ना, कट्ट.
फ्रेंड्स बघू शकता लढाई. प्रसाद बघू शकता, उसराईचा प्रसाद या भारी आहे. त्याला मी पण टेस्ट करून बघतो. पप्पा द्या. यम्मी. पप्पा खावा तुम्ही पण आता.
मला नको, मी खातो घे.
मस्त आहे. भात आणि
मटन असतं, मटन.
भात आणि मटन. फ्रेंड्स मी प्रसाद खाते बघा, मस्त आहे. तुम्ही पण या या खा. आता काही कॅमेरा जात नाही, नाही देऊ शकत. आता मी खातो. फ्रेंड्स मी आता तलावाजवळ चाललो रील्स काढायला, म्हणून तुम्ही बघा आमचा तला कसा आहे. चला चला जाऊया, चला.
चल.
फ्रेंड्स मी चाललोय तलावरती. चला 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 या. माझी स्लिप नाही होणार, सँडल आहे ना आपली, स्पार्क असते कधी पण.
मामू.
दादा चॅनलला सबस्क्राईब करा लागलाय. कार्तिक पिकला. आमचा तला कसा वाटला तुम्हाला मामांचितला? चला आता आपण त्या साईडला जाऊया, त्या साईडला मी जाऊ. नाही दादा चला. ते आमच्या नैतिकची काय नाडी आहे, ती नुसती सुट्टे झाला जगामागे घातलं त्यांनी. चला आली दीदी आपण, चल रे आहे ना आपण. चला बाप्पा तुम्ही पण चला गाईस, तुम्ही पण. फ्रेंड्स इथे हा तला जेव्हा भरतो ना, एक साईडला कोपरा आहे ना, तिथे असं म्हणजे धबधबा येतो. तो ब्लॉग मी दाखवणार आहे, त्याच्या पुढे आहे. चला आपण जाऊ पुढे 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 पुढे. चलो चलो पुढे पुढे, चलो पुढे चलो पुढे. चला.
बघा आमचं त्याला लय वडणे. बघ त्या साईडला डायरेक्टली असं.
हे तलाव लय मोठा आहे आमचा.
बघा पप्पा. फ्रेंड्स, आता इथे आहे ना पर्यटक लय येतात, म्हणजे जेव्हा धरण बिरण असतो ना तेव्हा इथे लय म्हणजे लय येतात माणसं. म्हणून मी त्या तो वाला व्लॉग दाखवणार आहे तो हा धबधबेवाला. आता तो पुढे आहे ना, म्हणून मी आता तर चला आपण जाऊया पुढे.
मी तर ते कडेला पाहणार, तिथं पाणी धबधबा धबधबा पडतो तो.
पाहूनच नाही देणार मला मामा, डायरेक्ट मारायला द्यायला चपकल मामा. फ्रेंड्स, इथे लोकांची पार्टी चालू आहे बघा तुम्ही. आणि जो मी धबधबा दाखवणार होतो ना तो आता आला आहे बघा. पप्पा हा आहे ना, हा हे बघा, हा आहे तो
हम्म.
मी कट्ट्यावर जाऊन बघू बाई.
धबधबा. आणि इथनं आहे बघा, इथनं तो पाणी येऊन डायरेक्टली खालती, म्हणजे खालती पवायला आहे. आम्ही येतो पुढे, बघू शकता तुम्ही खारुताई पण आहे तिथे.
खारुताई हे बघा तिथं झाडावर आहे तिथं. हे बघा कमालून करते पुढं बघ.
आणि आहे ना इथे पावसाळ्यात त्रास जण येतात पार्टी, असे कशा पार्टी करतायत तसेच इथे पार्टी करायला रास जण येतात. आणि तुम्हाला तो वाला ब्लॉग दाखवीनच. आम्ही पण पार्टी करतो ना, आम्ही इकडे आल्यावर तर आम्ही पण पार्टी करणार आहोत. आणि हा बघा याच्या बघा काय चालू आहे दगडापैकी. अरे बाबा लागतील ना, उघडे आहेत ते अर्धे, त्यांना लागला तर मग तेल खतम होईल. फ्रेंड्स, आता रील्स वगैरे काढून झाली आहे, आता मी जातो घरी आमच्या मामांच्या. चला जाऊया, चला चला. 5 वाजले, लय लेट झालाय, घरी पण जायचं आहे ना. आम्ही आता जाऊ कधी पप्पा, किती वाजता जायचा? बाबा बाय. फ्रेंड्स, तल्याला मी बाय करतो आता. अरे बापरे पप्पा किती लांब गेले बघा ते पोहत, इथलंच गेलेत का?
हम्म.
नाही नाही. फ्रेंड्स, हे आमचे मामा वगैरे आहेत, म्हणजे बाबा मामा वगैरे आहेत ना, म्हणून ते ओळख देत आहेत ना, तुम्हाला ओळख देत आहेत ते. आणि तिकडे बघा किती लांब गेलेत माणसं. फ्रेंड्स, तुम्हाला दर्शन बिर्शन घेऊन दाखवलंय आणि तलाव पण दाखवलंय तुम्हाला. आता मी जाईन मामांच्या तिथे, मग तिथे भेटेन तुम्हाला. बाय उसराई, बाय. फ्रेंड्स, मी मामांच्या घरी पोहोचलोय आणि मी आता व्लॉग एंड करतोय. तर जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय.